नमस्कार महाराष्ट्र. आरएसएसच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मार्केटयार्ड येथील त्यांच्या पुतळ्यास पुणे येथील संघ प्रचारक मकरंद ढवळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हा संघ संचालक वाल्मिकी कुलकर्णी, जिल्हा कार्यवाह हिराकांत रामदासी, निशांत नन्नवरे, चंद्रकांत काळोखे, सुरेंद्र बोराडे, तळोले सर, उमेश क्षीरसागर आदींसह अनेक स्वयंसेवक मान्यवर उपस्थित होते. यावेळी मकरंद ढवळे बोलताना म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले की संविधान निर्माते हे माहीत आहे, परंतु ते स्वातंत्र्य, समता, बंधुता या त्रयीमध्ये बांधणारे होते. वाचाल तर वाचाल ही सूचना त्यांनी केली होती. यातून खूप मोठा प्रभाव समाजावर पडला. ते कर्ते सुधारक होते. ते फक्त बोलून थांबले नाहीत, तर त्यांनी त्याकरता अनेक संघटना, संस्था उभ्या केल्या व वर्तमानपत्रेही चालवले, असेही ढवळे यावेळी बोलताना म्हणाले. Bureau report, Mahesh Kamble, Nagar.
मी मकरंद मधुकर ढवळे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा सदस्य आहे. सामाजिक समरसता मंचाच्या माध्यमातून आज श्रद्धेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्प करण्याकरता आम्ही सगळेजण आलेलो होतो. बाबासाहेब आंबेडकर म्हटलं की संविधान निर्माते हे जसं आपल्याला माहिती आहे, तसंच समाजातल्या प्रत्येकाला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या त्रयीमध्ये बांधणारे बाबासाहेब यांनी वाचाल तर वाचाल अशी सगळ्यांना सूचना केली. याच्यातून खूप मोठ्या प्रमाणावर शिक्षणाचा प्रभाव हा संपूर्ण समाजामध्ये पडला. बाबासाहेब हे कर्ते सुधारक होते. ते फक्त बोलून थांबले नाहीत, तर त्याच्याकरता अनेक संस्था, संघटना त्यांनी उभ्या केल्या, वर्तमानपत्र चालवली. शेड्यूल कास्ट फेडरेशन याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असा नाव झालं, असा राजकीय पक्षही त्यांनी स्थापन केला. प्रत्येक विद्यार्थ्यांनी अभ्यास करून राजकारणात यावं याच्याकरता एक इन्स्टिट्यूशन स्थापनेची सुद्धा बाबासाहेबांची मनीषा होती. संपूर्ण महिला जगताने कशा प्रकारे वागून भारताचं नाव उज्ज्वल करावं ही त्यांची कल्पना होती. बाबासाहेबांच्या महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह झाला त्यावेळेला बाबासाहेबांनी म्हटलं होतं की हा हिंदू समाजाचा जाहीरनामा आहे. अशा स्वरूपामध्ये हिंदू संघटन, लष्करी शिस्त आणि देशभक्ती अशा सगळ्याचं एक फार सुंदर मनोज्ञ असं वर्णन श्रद्धेय बाबासाहेबांचं करता येईल. आजच्या त्या जन्मदिनी आम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे बाबासाहेबांना अभिवादन करतो, त्यांना नमस्कार करतो. आज येथे जिल्हा संघचालक माननीय वाल्मिकराव कुलकर्णी आणि जिल्ह्याचे त्यांच्याकडे आणि जिल्ह्याचे कार्यवाह हिराकांजी रामदासी या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच ननावरे आणि बोराडे हे समरसता मंचाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक कार्यकर्ते येऊन गेले. या सगळ्यांच्यातर्फे आम्ही बाबासाहेबांना विनम्र असं अभिवादन करतो. जय भीम.